मी एवढंच या ठिकाणी म्हणेन की हा एक ऐतिहासिक दिवस आहे आणि सगळे तरुण नेतृत्व या ठिकाणी बसलेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही सभा ठरावी आणि जी यात्रा काढायची सगळे म्हणतायत, तर 1000, चंद्रसेन भाऊ म्हटले 1000, 10,000 गाड्या घेऊन आपण ही यात्रा काढायला पाहिजे. आपल्या लोकांनी पुढे यावं आणि ओबीसी हा जवळपास 60 टक्क्याच्या आसपास असणारा समाज आहे. लोकशाहीमध्ये डोकी मोजली जातात, ज्यांची डोकी जास्त त्यांचं ऐकलं जातं, त्यांची सत्ता येते. ओबीसींची डोकी जास्त आहेत पण ओबीसींची सत्ता येत नाही. ह्याचं कारण आहे की आपली मानसिक गुलामगिरी आपल्याला सोडायला पाहिजे. जोपर्यंत आम्ही आमची मानसिक गुलामगिरी सोडणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्यावर एकमेकांच्यावर विश्वासही ठेवणार नाही. आपल्यामध्ये विश्वासाची कमी आहे, आपला एकमेकांच्यावर विश्वास कमी असल्यामुळं आपल्याला बाकीचे लोक येऊन हरवतात. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. म्हणून आपण आपले मित्र कोण, शत्रू कोण हे नीट ठरवायला पाहिजे. मी एवढं या ठिकाणी जबाबदारीने सांगतो की या आंदोलनामध्ये बाळासाहेब आंबेडकर आपल्या बरोबर आहेत. त्यांचं खरंच अभिनंदन ओबीसींच्या वतीनं आपण केलं पाहिजे. आणि बाळासाहेबांनी जो वारसा सांगितलाय, आज हरी नरके साहेबांची आठवण येते या ठिकाणी. हरी नरकेंचं एक भाषण आहे, त्या भाषणात त्यांनी असं सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा मंत्रिपदाचा जो राजीनामा दिला, तो राजीनामा देत असताना हिंदू कोड बिल ही पहिली मागणी होती आणि दुसरी मागणी ही ओबीसींच्या आरक्षणाची होती. ओबीसींच्या आरक्षणासाठी कायदा मंत्रिपदाला लात मारणारा आमचा महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून आमचे मित्र कोण आणि शत्रू कोण ठरवायला पाहिजे. या देशातली आंबेडकरी चळवळ ही आमची मित्र चळवळ आहे आणि म्हणून ओबीसी आणि आंबेडकरी चळवळीचा धागा जोडावा अशा पद्धतीची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या लढ्यामध्ये जसं काही लोकांनी 1 लाख रुपये देतो, 2 लाख रुपये देतो म्हणून सांगितलं, पण मी एक कवी आहे, एक शाहीर आहे. मी या ठिकाणी सांगेन की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने आणि शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. हे शब्दांचं धन घेऊन आम्ही या चळवळीमध्ये उभा राहू आणि या लढ्याला आपला आवाज, आपला स्वर देण्याचं काम आम्ही खंबीरपणे करू. आज लक्ष्मण हाके सर असतील, मंगेश ससाने असतील, मृणाल ढोले असतील, नवनाथ वाघमारे असतील, आज मला खरंच वाटतंय की ही तरुण मंडळी ओबीसींची ही चळवळ खांद्यावर घेत आहेत. आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. छगन भुजबळ साहेब, बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि ही चळवळ यशस्वी केली पाहिजे. या लढ्यामध्ये आम्ही सगळे कलावंत तुमच्या सोबत आहोत आणि ही लढाई आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही याची या ठिकाणी मला खात्री आहे. लोकांची इच्छा आहे गाणं म्हणावं, पण मी माझी टीम आणलेली नाही, मी गाणं आता काही घेणार नाही. पण मी एवढं सांगतो की ह्या रॅलीसाठी जी काही गाणी लागतील ती गाणी आम्ही बनवायला घेतो. नवीन गाणी घेऊन कारण एका एका गाण्याने घाम फोडायचं काम केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि खरं आपण खरं बोलणारी लोक आहोत. महात्मा फुलेंची चळवळ ही सत्यशोधक चळवळ होती. आपण सत्य बोलणारी लोक आहोत. सत्य आमच्या बरोबर आहे. मी फक्त एक सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, हे बघा की जे आपल्या पूर्वजांनी लढून मिळवलेलं जे काय आहे, लढून मिळालेले जे आपले हक्क आहेत ते आपण घरात बसून गमावता कामा नयेत. आज आपल्या हक्कावर जर गदा आली असेल तर आम्ही सगळ्यांनी रस्त्यावरती येण्याची वेळ आहे आणि ही रस्त्यावर येऊन ही लढाई जिंकूया, एवढं त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.